बोलतोच आता जेवण ती. मामा, ओ मामा.
काय रे,
अं, हा इथलाच आहे गावातला.
कोण आहे तू? हा, आणि डायरेक्ट मामा मामा, कोण मामा?
आता मामाच म्हणावं लागेल ना.
कस काय?
म- माझं ना तुमच्या पूर्वी प्रेम आहे आणि मला तीच संग लग्न करायचंय.
काय?
हा, तुमचीच मुलगी म्हणली घरी येऊन विचार म्हणून माझ्या पप्पाला.
मला आज आतापर्यंत तिने एक शब्द नाही सांगितला आणि कस काय प्रेम आहे?
अहो, ती कसं काय डायरेक्ट सांगणार, म्हणून मी चालवतो पुरीत हात मागायला. वाटलंच तिला विचारा तुम्ही, खोटं वाटत असेल तर माझं.
अश्विनी, इकडे ये बरं. कोण आहे?
अं,
आला आरडा ते मामा मामा करीत.
पप्पा, तुम्हाला मला एक सांगायचं होतं रात्री, पण मग तसंच राहून गेलं.
काय?
ह्याच्याशी मी लग्न करणार आहे.
म्हणजे आमचं दोघांचं प्रेम आहे अं, म्हणून आम्हाला लग्न करायचं.
प्रेम म्हणजे महिनाभराची ओळख आहे आमची आणि आम्ही तसं काही नाही केलं, फक्त तुम्हाला विचारणार आहे आम्ही लग्न करू का नको.
याच्या संग
हा.
हा
काय तुझ्या घरी प्रॉपर्टी काय?
आहे ना, सात एकर जमीन आहे, अं, घर आहे चांगलं.
अजून? आई बाप?
अं, बाप नाही, आई आहे फक्त. हिला कोणत्याच गोष्टीचा त्रास होऊन देणार नाही.
तिला कोणत्याच गोष्टीचा त्रास म्हणजे इथं घरात भांड्याला स्वयंपाकाला बाय आहे, तिला घरात काही येत नाही.
हा, नाही सांगितलं ना तिनं. मग मी तिला म्हणलं तू काहीच करू नको, सगळं मी करीन म्हणलं. हा, तिला मी शेतात बी नाही पाठवत, वाटलंच तर घरीच ठेवतो, सगळं जागेवर देतो.
हे बघ, आता पोरीत माया जीव आहे, शेवटी आता तिचा प्रश्न आहे. हा, तिचा जर विचार असेल तर मी काय नको म्हणू.
हा.
पप्पा, मी एक बोलू का? मला तर असं पळून जायचं असतं तर मी काल रात्रीच ह्याच्यासोबत पळून गेले असते, माहिती आहे का? पण नको म्हणलं नाही का, माझ्या बापाची इज्जत आहे मला आणि मी तुम्हाला विचारल्याशिवाय कुठलाच शब्द मोडणार नाही तुमचा. काय तुम्ही हा म्हणला तर हा, मी नाही म्हणलं तर नाही.
हा,
तुम्ही सांगा मी काय करू आता?
आता मी काय सांगणार? मी नाही म्हणलो तरी तुम्ही आता विचारलंय म्हणल्यावर तुम्ही उद्या पळून जाता, त्याच्यामुळं मला हा म्हणणं भाग आहे. पण तुझा निर्णय तू घे,
नाही ना, मी तिला सुखात ठेवीन लई.
कारण नांदायचंय तुला.
मला लय जीव आहे तिच्यावर.
दिसतंय हे असंच असतं, जीव जीव म्हणतेत सांगतेत, पण पुढचे अनुभव नसतेत.
नाही आहे ना.
पुढं काय होईन ते. संसार चालायचं हे सोपं नाही, नुसता जीव आहे जीव आहे.
पण जाऊ दे ना पप्पा, काय कमी आहे ना त्याच्याकडं.
जाऊन दे ना, पण मला त्याच्या घरी जाऊन बघून यायला पाहिजे ना एकदा, आहे का नाही, कसं आहे काय
नाही करायचं मला आताच लग्न.
करायचं ना.
हो.
मग ती तुझी जबाबदारी, मला परत दोषी ठरू नको.
नाही.
नाही मी.
हा, आता मी तुला आज सांगणारच होतो.
मग मी पळून जाऊ का?
मी काल माझ्या मित्राकडे गेलो होतो. मित्राचा मुलगा आहे ना, इंजिनियर आहे, सिव्हिल इंजिनियर आहे. ते मी तुझ्या सोयरिकीबद्दल बोललो होतो, पण आता असं आहे, तुझी इच्छा आहे, ठीक आहे,
मला याच्यासोबतच करायचंय लग्न,
देतो.
हा.
नाहीतर मी पळून जाणार आहे.
अं,
नाही आता पळून जाण्याची धमकी देते तू म्हणल्यावर मी ठीक आहे, तुला पटतोय म्हणल्यावर लावून देतो मी तुमचं लग्न.
हा, चालतंय.
चालेल, ठीक आहे.
हा, तुला पटतोय म्हणल्यावर काय, तू जाय.
हा.
मी आहे ना आमच्या देवांकडे जातो आणि मुहूर्त बघतो आणि त्या मुहूर्तावर लग्न लावून देतो.
हा. हा हा. हा.
लय घाई आती संकटात नाही असंही, जरा मुहूर्त पाणी बघायला पाहिजे देवाकडं.
हा, चाल, तुम्ही म्हणता ना तसं मामा.
हा चालेल, मी देवाकडे जाऊन आहे ना बघतो.
हा.
तू जा रे, ते बघ मला जेवायचं उशीर झालाय. जातो मी देवाकडं, बघतो लगेच आजच. चांगल्या कामाला वेळ काय आला. जातो जातो मग बघतो मी.
हा. हा, जातो मामा, येऊ का मामा?
हा हा, अरे जरा गुन्हे दिसतोय, पाया बिया पडतोय, पण चाल बघतो तुमचे.
येतो हा.
हा, नाव काय तोय?
अ- अक्षय.
अक्षय.
हा, अक्षय.
अक्षय, बर चालेल.
हा. हा, येऊ का?
हा ये मग. असं कु- असं कुठं टिकत असतंय का? पण बघू आता, चाललंय पोरीचं लईच तिच्या डोक्यात आहे. जाऊन चला, गेली पोरगी आता. कस काय चाललंय काय माहिती, तिचं काळजी आहे. फोन नाही काय नाही, बसतोय मी आपला वाट बघा तिची. चाललं असन त्यांचं व्यवस्थित. पाऊस काय?
पप्पा, मी लय पस्तावले अहो.
अरे मी आत्ता तो ह्याच विचार करीत होतो, म्हणलं पोरीचं आता चांगलं चाललं असं ना.
मला नाही राहायचं त्याच्यापाशी.
काय झालं?
नाही राहायचं ना त्याला घर ना जमीन ना जागा, त्याच्या आई एवढे त्रास देते मला, उठता बसता सर्व.
तुला तर मी म्हणत होतो मी घरी जातो बघतो काय आहे काय नाही परिस्थिती, तू तर लई विश्वास होता तो.
पप्पा, मला माफ करावं.
हा काय माफ करा. हा
चुकलं माझं. तुम्ही म्हणलं असतं त्या पोरासोबत लग्न केलं असतं मी.
मग अनुभव असते आम्हाला म्हणून मी सांगत होतो, पण तुला घाई अशी तर नाही मी पळून जाईन.
त्यांना आलाय का मला फसवलं, काय त्याचं प्रेम नव्हतं काय नव्हतं. मला नव्हतं वाटलं तो फसवल. त्यानं मला फक्त प्रेमाची आशा दाखवली आणि घरी गेल्यानंतर सुद्धा माझ्याशी नीट बोलत नव्हता.
बरं जाऊ दे, असं बी तू मला एकुलते की मला तरी कोण आहे, मला इथं एका गेल्यापासून करमत नव्हतं. सट ते येईन त्याला ठोवा आपण इथंच आपल्या इथं. घरी काहीच नाही का? नको रडू आता. आता तो मस्त दुसरं लग्न करून दिलं असतं मी, पण आपल्या संस्कृतीत नाही तसं. आणि तुला जे म्हणलं होतं ते माझ्या मित्राचं, त्या पोराचं लग्न झालं आणि असं कुठं आपल्यात जमत नाही दुसरं लग्न. काय करू आपण, त्या अक्षाला इथं बोलून घेऊ. हे आपलं बघायला तरी कोण आहे एवढं शेती. तुम्ही उद्योगधंदा करा तिकडं मस्त, ते आपल्या पलीकडल्या खोलीत राहा. चालू दे, जाऊन दे, घेऊ बोलून त्याला इकडं.
म्हणजे त्याला आपल्या इथं बोलवून घ्यायचं का?
हा आपल्या इथं बोलून घेऊ. आता तिकडे काय नाही म्हणते तो, काम नाही उपाशी मारा ती, इथं तरी ते मग काम धंदा करीन आणि माझ्या नजरेसमोर राहतान. हा नको रडू मग.
मी घेतो त्याला बोलून घेतो. तो इकडं नंबर आहे का त्याचा?
मी फोन.
मी घेतो त्याला बोलून, करीन काम धंदा व्यवस्थित आणि राहील.
दादा, मला खूप भूक लागली, मी जेवते.
हां. हां जा, आई टोपल्यात बनवून ठेवलेलं आहे, घे जेवून. मला माहितीच होतं हे असं होईन, पण काय आहे, बापाच्या मायाला लाज नाही, शेवटी लेक आपली आहे. घेऊ त्या जावायला बोलून, करीन उद्योगधंदा, खातीन. जातो मी बी, मला भूक लागली. तिला कुठं सांगता, पण आता खाऊ दोन घास तीच संग.